ग्रामपंचायत कुणकेश्वर येणाऱ्या कोकणप्रेमी पर्यटकांचं आणि भाविकांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. श्री महेश ताम्हणकर सरपंच, श्री शशिकांत लब्दे उपसरपंच, श्री गुणवंत पाटील ग्रामसेवक, श्री चंद्रकांत घाडी माजी सरपंच, श्री संदीप आचरेकर सदस्य, सौ सलोनी आईर सदस्य, सौ अनिता पेडणेकर सदस्य, सौ अस्मिता नाणेरकर सदस्य, कुमारी मनाली तेली सदस्य, सौ सायली वाळके सदस्य. ग्रामपंचायत कर्मचारी श्री राजेंद्र पांडुरंग तेली, श्री ऋषिकेश सुरेश चव्हाण, श्री मंगेश प्रभाकर मेस्त्री, श्री सुरेश राघो तेली, श्री अमित सावंत, सौ प्रियंका मेस्त्री व कुणकेश्वर ग्रामस्थ.